नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण मित्रांनो जाणूया की pm kisan व नमो शेतकरी जे शेतकरी आहेत, लाभार्थी जे आहेत, त्या योजनेचे 4000 रुपये कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. 19 हप्त्याची प्रतीक्षा कोणत्या दिवशी संपू शकते शेतकऱ्यांनी येथे जाणून घेतले पाहिजे. pm किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्याची वाट पाहत बसलेल्या शेतकरी बांधवांना लवकरच चांगली बातमी मिळू शकते. चला तर बघूया. जसं की तुम्ही बघू शकता, जर तुम्ही शेतकरी असाल आणि किसान सन्मान निधीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही pm किसान योजनेत सहभागी होऊन दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत मिळवू शकता. आणि ही केंद्र सरकारची योजना आहे, म्हणजे केंद्र सरकार ही योजना चालवते. देशात अनेक योजना चालू आहेत, त्यापैकी अनेक योजना अशा आहेत की त्यांच्याशी सध्या मोठ्या संख्येने लोक जोडलेले आहेत, ज्यामध्ये आरोग्य, पेन्शन आणि आर्थिक गरजासह अनेक योजनांचा समावेश आहे. तुम्हालाही अशा कोणत्याही योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही देखील अर्ज करू शकता. जर आपण पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबद्दल बोललो तर या योजनेत सहभागी होऊन शेतकरी आर्थिक लाभ घेत आहेत. योजनेचा लाभ या योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार ही वेगळी बाब आहे. तुम्हाला या योजनेसाठी पात्र व्हायचे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता आणि लाभ घेऊ शकता. जर तुम्ही या योजनेत सामील झाला असेल तर तुम्हाला 19 हप्त्याची वाट पाहावी लागेल. हा हप्ता कधी रिलीज होईल हे आता तो आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आत्तापर्यंत 18 हप्ते जारी करण्यात आले, म्हणजे की एकूण 36,000 रुपये हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आले, म्हणजे हर एक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये. तर पंतप्रधान किसान योजनेत सहभागी होऊन करोडो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण 18 हप्ते जारी करण्यात आले आहेत. पात्र शेतकऱ्यांना शासनाकडून प्रत्येकी 2-2 हजार रुपये देण्याची तरतूद आहे, ज्या अंतर्गत वर्षभरात 6,000 रुपये दिले जातात. सरकार प्रत्येक हप्ता डीबीटीद्वारे जारी करते, म्हणजेच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट बँक हस्तांतरण, म्हणजे की डीबीटीद्वारे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, आधार जे आपल्या आधार कार्डला जे बँक लिंक, अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटवरती पैसे पाठवले जातात. तर चला तर बघू 19 हप्त्याच्या ते शेतकरी 19 हप्त्याच्या प्रतीक्षेत. आतापर्यंत या योजनेशी संबंधित शेतकऱ्यांना सरकारने 18 हप्त्यांचा लाभ दिला आहे. आता शेतकऱ्यांना आगामी 19 हप्त्याची प्रतीक्षा येते. तुम्हाला आम्ही सांगतो की हप्ता सोडण्याचा नियम काय आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक हप्ता हा सुमारे 4 महिन्याच्या अंतराने जारी केला जातो. ज्याप्रमाणे 5 ऑक्टोबर रोजी 18 हप्ता जारी करण्यात आला होता. आता पुढील हप्ता म्हणजे 4 महिन्यांचा 19 हप्ता फेब्रुवारीमध्ये पूर्ण होईल. त्यामुळे शेतकरी आता फेब्रुवारी महिन्यात 19 हप्ता येण्याची वाट पाहत आहे. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये pm किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमो किसान योजनेचा 6वा हप्ता म्हणजे दोन्ही मिळून 4000 रुपये असे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्यातले लाभार्थी जे आहेत दोन्ही योजनांचे त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. तर तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांनाच या हप्त्याचा लाभ मिळू शकते बघूया. अशा शेतकऱ्यांना सन्मान निधीचा हप्त्याचा लाभ मिळतो जे की eKYC काम पूर्ण करतात. म्हणजे जर तुमचं जर शेतकरी मित्रांनो eKYC आतापर्यंत देखील झालं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही कारणास्तव तुमचं eKYC केलेलं असेल पण काही कारणास्तव तुमचं जर झालेलं नसेल तर तुम्ही चेक करू शकता बेनिफिशियरी ट्रस्टवर pm kisan वेबसाईटवर जाऊन. पण नंतर काय तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित पडताळणी करावी लागणार eKYC प्रमाणे. हे देखील खूप महत्त्वाचे, म्हणजे जसं की शेती संबंधित म्हणजे तुमचा जे 7/12 8 आहे ते pm kisan वेबसाईटला लिंक पाहिजे. जर pm kisan वेबसाईटला लिंक नसेल तर तुम्हाला देखील 19वा हप्ता आणि नमो किसानचा जो 6वा हप्ता आहे त्याच्यापासून वंचित राहावं लागेल. तुम्हाला देखील तो हप्ता येणार नाही.
तिसरं काम काय आहे की शेतकऱ्याला आधार सीडिंग देखील करावं लागेल, ज्यामध्ये बँक खाते आधार कार्डला लिंक करावं. जर तुमचं म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक पाहिजे, आधार कार्डला बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला हप्ते आले नसतील. भरपूर जणांचे मी असे कमेंट वाचलेले आहेत की आम्हाला 8 हप्ते आले, त्याच्या पुढचे हप्ते झाले, कारण की तुम्हाला तुमचं आधार लिंकच नाही. तुम्ही काय करता, बाहेर जाता आणि तुम्ही जे थंब लावून जे आधार लिंकने पैसे काढतात ते वेगळं असतं, कारण की ते किती बँकला आधार लिंक होऊ शकतं. आणि जे DBT direct beneficiary transfer ते वेगळं असतं. तुम्ही काय करतो, इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुमचं खातं उघडा, त्या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला राहिलेले देखील हप्ते तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होतील. तुमचं जर काही कारणास्तव इनॅक्टिव्ह झालं असेल तर तुम्ही कृषी ऑफिसमध्ये तुमचे कागदात जमा करून तुम्ही 8 ते 15 दिवसामध्ये तुमचं ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला जे राहिलेले जे रखडलेले हप्ते आहेत ते देखील पूर्णच्या पूर्ण संपूर्ण मिळायला सुरुवात होतील. तर शेतकरी मित्रांनो, तर 19 हप्ता आणि नमो किसानचा 6वा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये येणार आहे. 1 फेब्रुवारी 2025ला बजेट पेश होणार आहे. बजेट पेश झाल्यानंतर एखाद्या वेळेस रक्कम वाढली तर PM किसानची वाढणार आहे. रक्कम जर 9 झाली तर 5000 रुपये एकूण शेतकऱ्यांच्या आपल्या महाराष्ट्र सरकारच्या खात्यामध्ये येतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.